जंगलातल्या वाघोबाला लागली कसली चाहूल मनी माऊ येत होती अलकट टाकी पाऊल वाघोबा म्हणाला कोण ग तू आलीस इथे कशी माऊ म्हणाली विसरलास के मी तर तुझीच मावशी अरे मी तर तुझीच तुझी चमावशी डोळे तीक्ष्ण नाक लांबच लांब्या समोर उभे राहता वाटे आरसाच मधो मजसा आरसाच मधो मजसा सारखे सारखे आहेत ना आपल्या दोघांचे पंजे पाठीवरचे पत्ते सुद्धा सारखेच तुझे नि माझे अरे सारखेच तुझे नि माझे रूबाबदार शेपूट सारखेच हलवून बक्की अशी उगाच मला म्हणत नाही वाघोबाची मावशी धिटुकल्या मावचं बोलणं ऐकून वाघोबाला वाटली मज्जा न राहून शेवटी बिचारा लागला सुखदा खदा सुखदा खदा घाबर गुंडी उडाली क्षणात ऐकता असती तर काळी इव्रसंग्राव करून वाघाची मावशी पळाली अहो वाघाची मावशी पळाली चिवकाउची गाणी ऐकूही शकता